प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, ऑर्थोकेअर, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर शहरामध्ये गृहनिर्माण क्षेत्रात नावलौकिक असलेल्या एस एम ग्रुपच्या वतीनं संगमनेर शहरापासून जवळच सुकेवाडी या ठिकाणी वीस रो हाऊसेसची भव्य स्कीम पार पडतीये. निसर्गरम्य ठिकाणी सर्व सुविधांनी युक्त असं अर्ध्या गुंठ्यामध्ये आलिशान घर, त्याचबरोबर शहरापासून जवळच असल्यामुळं शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही सोयीस्कर असं हे ठिकाण आहे. ग्राहकांना यामध्ये टू बी एच के आणि वन बी एच के घर मिळतंय. वीस फुटी रस्ता, वीज आणि नळ कनेक्शन, ड्रेनेजची सुविधा, त्याचसोबतच चोवीस तास पाण्याची व्यवस्था इथं उपलब्ध करून दिली आहे, अशी माहिती एस एम ग्रुपच्या वतीनं दिली गेली आहे.
नमस्कार संगमनेरकरांनो, एस एम ग्रुप आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत वीस रो हाऊसची स्कीम. एकदम कमी बजेटमध्ये आणि एकदम छान असे रो हाऊस आपण बांधलेले आहेत. आपण इथं वीस रो हाऊस केलेले आहेत. सगळ्या सोयी सुविधांनी आपल्याला हक्काचं घर मिळणार आहे. ते म्हणजे आपलं एस एम ग्रुप तुम्हाला संगमनेर पासून जवळच अंतरावर सुकेवाडी रोडला ही वीस रो हाऊसची स्कीम दिलेली आहे. इथं तुम्हाला रो हाऊस मध्ये हॉल, किचन, बेड, कोणाला पाहिजे असेल तर one B H K, two B H K सगळ्या सुविधांनुसार तुम्हाला पीयूपी भेटणार आहे. आणि एकदम कमी बजेटमध्ये चांगल्यातल्या चांगल्या मटेरियल वापरून एकदम भारीतले भारी रो हाऊस आपण केलेले आहेत. तर लवकरात लवकर आपण सगळ्यांनी बुकिंग करा. दिवाळीच्या भेटवस्तू पण आपण ठेवलेल्या आहेत.
एस एम ग्रुप घेऊन आला आहे तुमच्यासाठी हक्काचं घर, स्वप्नातलं घर पूर्ण करण्यासाठी. त्यासाठी अ, आपली साईट चालू आहे सुकेवाडी रोड, अ, संगमनेर. आपली शहरापासून थोड्याच अंतरावर ही आपली साईट चालू आहे. अगदी निसर्गरम्य आपली साईट आहे. अ, अर्ध्या गुंठ्याचे आपले रो हाऊस आहे आणि वास्तुशास्त्रानुसार आपले रो हाऊस आहे. इथे तुमच्या मा-, मानसिक शांतता, अ, आर्थिक सा-, शांतता अशी सगळ्या गोष्टींचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. हे नुसतं घर नाही तर ही वास्तू आहे. हे नुसतं घर नाही तर ही वास्तू आहे. त्यासाठी आपल्याला इथे सगळ्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहे. इथे पार्किंग आहे, हॉल आहे, किचन आहे, वरती बेड आहे. हवं तर तुम्ही टू बी एच के पण करू शकताय विथ पीओपी, विथ पार्किंग. अशा सगळ्या सुविधा एस एम ग्रुपने तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहे.
आणि अनेक प्रकारचं ड्रेनेज, नळ कनेक्शन, पाणी चोवीस तास आहे तुम्हाला. अशा वेगवेगळ्या सगळ्या सुविधा एस एम ग्रुपने तुम्हाला उपलब्ध, विथ तुम्हाला प्रोफाईल लाईटिंग, सगळ्या तुम्हाला लाईट वगैरे ज्या आहे त्या प्रोफाईल लाईट वगैरे देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे एस एम ग्रुप तुम्हाला तुमच्या हक्काचं घर त्वरित व्हावा असे आमची पण इच्छा आहे. तर दिवाळीसाठी आपल्याकडं छान प्रकारे ऑफर चालू आहे, तर त्या ऑफरचा तुम्ही आनंद घ्या आणि त्वरित बुकिंग करा, त्वरित बुकिंग करा. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
उत्तम क्वालिटीचं बांधकाम, त्यासोबतच सर्वसामान्यांना परवडेल असा दर असल्यामुळं या स्कीमला मोठा प्रतिसाद मिळतोय. दिवाळी ऑफरचाही ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन एस एम ग्रुपच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.